हॅलो.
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 बाबू, कुठे आहेस?
तुला काय करायचंय?
अशी काय बोलतेस यार? किती वेळ झाला फोन करतोय तुला मी, कॉल नाही रिसीव्ह करतोय, मेसेजेस करतोय, टेक्स्ट मेसेजेस करतोय, कॉल नाही रिसीव्ह. कशाचे रिप्लाय नाही करतोय तू?
एक मिनिट, तू मला का फोन करतोय?
तुला का फोन करतो म्हणजे मग कुणाला फोन करू यार? तुला मी मग
मला काय विचारतोय तू?
यार प्लीज ना, सॉरी ना यार, किती सॉरी बोलू मी तुला अजून?
अरे सॉरी फॉर what? मला कळत नाही तू काय बोलतोयस. हा,
यार सॉरी यार, खरं सांगतो, चुकलं यार माझ्याकडून. सिरियसली बोलतो यार, खूप माफी मागतो यार. मला माहिती मी तुला खूप चुकीचं यार, पण
हे बघ, ऐक ऐक, आता माझा ऐक. आता बोलून काय फायदा नाही आहे. सॉरी वगैरे तुला जे काय बोलायचंय ते तुझ्या फ्रेंड्सला बोल. आता मी तुला ओळखत नाही, ठीक आहे? आता आपलं रिलेशन तुटलं.
तू डायरेक्टली अनोळखी कर यार. एका चुकीची शिक्षा मला खूप मोठी जास्त शिक्षा होते सर.
प्लीज यार, तू रडत बसू नको आता. मला काही, आता मी एवढी इमोशनल अजिबात होणार नाही. हा, खूप खूप मी तुझ्यावरती ट्रस्ट केलेला.
बाबू यार, चुकलं नाही यार.
ऐक, खूप मी तुझ्यावरती ट्रस्ट केला आणि तू काय मला दिलंस? तू त्या दिवशी जे काही माझ्याशी वागलास ना, मला खूप वाईट वाटतंय.
यार मी सांग
असं नाही करायला होतं. अरे यार, आपलं एवढं रिलेशन होतं, तू मला हे असं समजलास?
यार सॉरी रे, मी चुकून बोललो यार. त्याची मला खूप जास्त शिक्षा मिळते. मला माहिती माझ्याकडे चुकी झाली, मी तुला बोललो, मला मला माझी चुकी कळाली पण यार मी नाही बोलत.
अरे प्लीज यार, आता प्लीज यार, आता तू उगाच टॉपिक वाढत नाही.
माझं ऐकून, माझं ऐक, माझं ऐक, माझं 2 मिनिटं ऐक फक्त.
मला काहीच ऐकायचं नाहीये.
मला माहिती आहे तुला खूप जास्त वाईट बोललो, त्याशी चुकीचं वागलं, पण माझी चूक मला कळाली यार.
अरे प्लीज यार, आता तुला चूक समजून काय फायदा नाही.
अरे
हे बघ, कसं असतं ना, एकदा माणसाने विश्वास ठेवला आणि त्याचा जर विश्वासघात कोणी केला ना, तर माणूस त्याच्याकडे पुन्हा कधीच जात नाही. आणि माझंही असंच आहे. तुला काय मी खेळणं वाटली का? कधीही यायचं, कधीही खेळून जायचं माझ्याबरोबर? अरे माझ्या पण फिलिंग्स आहेत यार. तू ह्याचा विचार करायला हवा होतास. तू असं कसं डायरेक्ट तू मला काय बोललास तुला आठवतोय ना? कॅरेक्टरलेस, ह्याचा मिनिंग तरी तुला माहिती आहे का?
बघूया, चुकले यार, सॉरी बोलतो मी
बस, तू मला माझ्या मित्राबरोबर बघतोयस काय आणि तू डायरेक्ट मला ही उपमा दिली.
यार. ट्रस्ट यार, मी चुकून बोललो यार. मला खरंच माझ्या मनामध्ये इंटेन्शन तेवढं नव्हतं वगैरे असं की तुला काही बोलायचं यार.
हे बघ, तुझे इंटेन्शन काय आहेत ना, मला आता खूप पश्चाताप होते की मी तुला चॉईस केला माझा पार्टनर म्हणून. आणि thanks हा, मला तू असं रिटर्न गिफ्ट दिलंस.
असं नाही आहे रे,
Thanks very much.
असं नाही आहे यार, प्लीज ऐकून घे यार.
Please please, मला काहीच ऐकायचं नाही. मला तुझ्याशी बोलण्याची पण इच्छा नाही. आणि तू मला प्लीज यार फोनसुद्धा करू नकोस.
प्लीज 2 मिनिटं माझं ऐकून घे यार. माझं 2 मिनिटं ऐकून घेशील?
अरे नाही, 2 मिनटं नाही, 1 मिनटं पण मला ऐकायचं नाही तुझ्याशी.
माझं ऐकून घेशील 2 मिनिटं प्लीज?
नाही नाही नाही, हे बघ, नाही नाही, तू आणि तुझी लाईफ तू तुझ्या लाईफमध्ये काय करते मला आता त्याच्याशी काय घेणं देणं नाही. आणि तू प्लीज प्लीज माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचा प्रयत्न करू नकोस.
बाबू भिकाऱ्यासारखा फिरतोय रे इकडे तिकडे, लाचार झालो, हेल्पलेस झालो, मार खातोय.
त्याच्याशी मला काय लेणं देणं आहे यार? तू भिकाऱ्यासारखा फिर नाही तर श्रीमंत होऊन फिर, मला काही लेणं देणं नाही आहे प्लीज. कारण की तू जे माझ्याशी वागलास ना हे एकदम मी कधीच विचारसुद्धा नाही केलेला की मी तुझ्यावरती एवढं ट्रस्ट करते. तुला मी कधी, तू एवढं माझ्याविषयी अनसिक्युअर फील करते. मला खूप यार खूप त्या दिवशी एवढं वाईट वाटलं माहिती आहे. पण मी विचार केला की जाऊ दे, जे होतं ते भल्यासाठीच होतं आणि हे कधी ना कधी मला भोगावंच लागलं असतं.
सॉरी.
कारण की तू असं तुझं कॅरेक्टर बघ ना यार, तू डायरेक्ट मला कॅरेक्टरलेस बोलतो का? तर मी फक्त माझ्या फ्रेंड बरोबर नाही बघितलं.
अरे नाही
शिट यार, शिट यार, मी काय बोलू मला काहीच कळत नाहीये.
बाबा, असं काही नाही अरे बाबा, असं काही नाही अरे. गेले कित्येक दिवस झाले यार, जेवलो नाही, झोपलो नाही, मला कशात मन लागत नाही यार.
मला काय फरक नाही पडत. हो हॅलो हॅलो, मला काही फरक पडत नाहीये. तू जेव नाही तर मर.
मला नाही करमत रे तुझ्याशी बाबू, नाही करमत रे मला तुझ्याशी, खरंच सांगतो.
नाही नाही बाबू वगैरे सोड, आता गेलं सगळं ते तेल लावत. आपलं एवढं रिलेशनशिपला तू असा काळा धब्बा लावलायस ना, प्लीज यार प्लीज. आता मला जर डोकं फिरवू नको, मी शांत आहे ना तर मला शांत बसते प्लीज. आणि प्लीज तू मला फोन करण्याचा प्रयत्न करू नको. मी माझी लाईफ, तू तुझी लाईफ, ठीक आहे? आपल्या दोघांचे पण मार्ग वेगवेगळे आहेत. तू तुझ्या लाईफमध्ये राहा, मी माझ्या लाईफमध्ये.
नाही बे यार.
आणि प्लीज यार तू सारखं माझा फोन, आणि प्लीज मी तुझा नंबर ब्लॉकलिस्टमध्ये टाकले, मी तुला एवढं सांगते. आणि पुन्हा तू प्रयत्न केलास ना तर बघ मी तुझी कशी.